गुड मॉर्निंग भावांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे गणेश चतुर्थी. तर गणेश चतुर्थीच्या निमित्त सगळे तुम्हाला माहितीच असेल, सगळ्यांच्या घरी आज गणपती बसलेत. तर आज आपण जाऊ दर्शनासाठी गणपतीचे. तर म्हणजे मित्रमैत्रिणीच्या घरी जायचं आहे, त्यांच्या इथे पण गणपती आहेत, अजून बऱ्याच ठिकाणी पण आहेत, गावामध्ये पण जायचं आहे. पहिले गावामध्येच जाऊ आपण, पण त्याच्या अगोदर जाणार आहोत आपण व्हिडिओ शूटिंगसाठी. तर पहिले जाऊया तिथेच, व्हिडिओ शूट करू, मग जाऊ हळूहळू दर्शन घेण्यासाठी गणपती बाप्पाचा. तर चला व्हिडिओ शूटच्या आता लोकेशन तसं पण तसं गावानच आहे, ते बाहेर नाही कुठे. तर पहिले जाऊन तिथे व्हिडिओ शूट करूया आणि बघू चला कसा काय आहे तिथे. तर आता लोकेशन पोहोचले तर तुम्हाला दाखवतो की कुठले आपल्याला व्हिडिओ करायचे आहे, शूट करायचे आहे. तर तर आमच्या गावामध्ये म्हणजे दादा आहे किशोर दादा, त्याबी गाडी घेतलेली आहे, तर तुम्हाला दाखवतो. तर ही गाडी आहे एर्टिगा, तर हिची आपल्याला सुट शूटिंग करायची आहे. आणि इथे अण्णा आहेत उभे, दादा गेला आली बाहेर, थोड्याला येईल दादा. तो दाखवतो कसा काय म्हणजे इथे सीन. तर भेटू थोड्या वेळातच. आता आले पूजाला बारके पोरा. काय बाय युवी बाय काय बोलता काय रे स्वरूप. तर आता झाला गाडीचं पूजन करून, तर आता चाललो घरी. घरी जातो म्हणजे या देवाचा आहे मेन, या सांगलाय. तरी येऊन येतो पहिले घरी ना, मग जाईल लगेच दर्शन करण्यासाठी बाप्पाचा. तर चला पहिले घरी जाऊया. चाललोय घरी. तर दिला म्हणजे यांना खावाला आणि स्टिक घेतली मेन, स्टिक तर घ्यावं लागते. आता बघू कसा काय. आणि मग थोड्या वेळ निघतो लगेच पाया पडण्यासाठी. बारा वाजता थांबले तसं आली झाले साडे अकरा, तर बारा जसे वाजतील तसे लगेच निघू बाप्पाचे दर्शन करण्यासाठी. थोडे वेळ हा आराम करतो मग निघू शंभर टक्के. तर पहिला आपला गणपती जवळच आहे, तिथेच पहिले जाऊ आणि मग दर्शन घेऊ. तर चला, तर वाजले साडेबारा, तर निघालो आपले लाडके बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. तर पहिले जातो आणि पाया पडतो. तर चला कसं काय आहे आपल्या गावांचं आज गणपती मला दाखवतो का आमच्या गावात कसं असतात ते. तर चला बघूया. तर आता आलोय आमच्या ते मिलन आमच्या घरी. तर चला पहिले पाया पडून घेऊया अण्णा. तर भावांनो बघा किती सुंदर अशी डेकोरेशन केले. तर गणपती पण बघू शकता, खूप सुंदर अशी मूर्ती आहे. तर आपला मिलनदास यांच्या घरी आलो म्हणजे, तर त्यांच्यातली माणसं म्हणजे आपली पब्लिक. भाई तुला नाही घेतला तर कसं जमल? अरे तू नाही केलीस मॅचिंग? अरे बापरे, ये आपली छोटी पलटण युवी. अरे युवीकडे काय रे काय छत्री गँग का काय काय नवीन नावा ठेवता. तर प्रथम बाप्पांचे आपले दर्शन झालेले आहेत, तर खूप बरं वाटतंय. तर आता चला दुसऱ्या ठिकाणी जाऊ आणि तिथे दर्शन घेऊ. तर चला आता पोचलोय दुसऱ्या लोकेशनवर, तर स्मितांच्या घरी. तुम्हाला दाखवतो कसं आहे आणि तिथे डेकोरेशन आहे ते आपण. तर चला, तर डेकोरेशन तुम्ही बघू शकता किती सुंदर असे केलेले आहे. याचा पुठ्ठ्याचा म्हणजे बनवलेला आहे, मस्त वाटतंय. आणि गणपती पण बघू शकता तुम्ही किती सुंदर अशी मूर्ती आहे. तर हा आपला स्मिता संची घरी आहे म्हणजे, तर स्मिता साली घर नाही तुम्हाला दाखवलं असतं. तर बघा, तर चाललो तिसऱ्या ठिकाणी. तिसऱ्या ठिकाणी आले आवाज येतोय आरतीचा, आरती वाटतं चालू आहे. तर चला आरतीचा जाऊन पण लाभ घेऊया. तर घेवायला भेटला तर तिथपर्यंत आरती नाही व्हायला पाहिजे. आरती झाली तर आरतीचा लाभ काय घ्यायला भेटणार नाही. तर बघूया जसा होईल तसा. तर आपला तिसरा घर आहे म्हणजे आक्याचा उर्फ विवेक. तर चला भावांनो, बघा बँडवाला, बघा बँडवालं. अरे कुठं पाला तू? नाही तू भाई वेगळा, हे बँडवालं सगळं सेम ड्रेसिंग वालं.
हे नाव घालायचं आपल्या ग्रुप चालली चांगला तरी नका घेऊ. हा शर्ट बघू शकता तुम्ही, तुम्ही चेक करा कोणता आहे बघा. खरा हकदार तो आहे.
तर भावांनो बघा, म्हणजे कॉलेजवाला वाटतं ना. आणि बघा भाई, अरे भाई प्रीमियम नेस ना. तर बघा कोणची भाई याची बोलतो पसंत होती.
जर तुम्हाला पकोडे पाहिजे असतील तर इथे येऊ शकता.
अरे अरे पकोडे बोलते, अरे काय बोलते भाई. तर चला पहिले दर्शन घेऊन या, मग पुढे कंटिन्यू. हे बघा तीनशे पासष्ट दिवसांशी बोलतो एकदाच येतो बोलतो पाया पराला.
जास्त घे कारण का पत्त्यान पैसे कमवत असतात.
हा मला भावी पाहिजे. तर तुम्हाला दाखवलं डेकोरेशन, तर सांगेच आता <laughs> बघू ना आता. बायनीचा थंडाव थंडा आणतोय अरे किती थंडा पिऊ. नाही नाही बस झाला बस झाला वा, बस. बघा भावांनो, हे बारके पोराले पत्ता नला वाटतो आणि किती आहे इथं. हा? तर तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी तशी डेकोरेशन आणि मूर्ती पण खूप सुंदर आहे. तर आपण त्यांना आता भेटूया, ज्यावेळी डेकोरेशन हा केला आहे त्यांना आता भेटूया आणि विचारूया का कसे तुम्ही केले ते. तर त्यांना आता बोलवतो, तर येऊ थांबा थोडा वेळ. तर भावांनो, ही तुम्ही डेकोरेशन केली तर त्याबद्दल तुम्ही म्हणजे काय काय सामग्री तुम्हाला लागली आणि कशी तुम्ही केली याबद्दल तुम्ही काही सांगू शकता का आम्हाला?
आम्हाला सामग्री लागली बघायला गेली तर आम्ही पेपरमध्ये हा सगळा पूर्ण वर्क केलेला आहे आणि त्याला पेंटिंग केलेलं आहे.
आणि ही माझी एकट्याची मेहनत नाही, आमची सगळी टीम आहे, त्यांनी आम्ही मिळून एवढा सुंदर मकर बनवलेला आहे.
हम्म. म्हणजे तुम्ही काय काय सामग्रीमध्ये घेतला तरी म्हणजे आमच्या पब्लिकला समजू शकते का? म्हणजे कारण की डेकोरेशन खूप मस्त अशी वाटतंय. तुम्ही बघू शकता का किती सुंदर अशी डेकोरेशन आहे. तर तुम्ही सांगू शकता का आमच्या पब्लिकला का काय काय तुम्ही म्हणजे वापरला सामान आणि का कसा तुम्हाला म्हणजे किती दिवस लागले हा मखर बनवायला?
हा मकर बनवायला आम्हाला कमीत कमी सहा ते सात दिवस लागले. आणि हा पूर्ण हा दगड तुम्हाला दिसतोय, हा पेपरचा आहे. त्याच्यावरती आम्ही पेंट केलेला आहे दोन कलरने, ब्लॅक आणि ग्रीन, ब्लॅक आणि सिल्वर. आणि हा कापूस इथं यूज केलेला आहे. आणि वरती बघू शकता तुम्ही असा म्हणजे आम्ही नॅचरल असा ढग टाईप त्याच्यावर असा कापूस लावलेला आहे आणि त्याच्यावर लाईट फिटिंग केलेली आहे.
तर तुमचं मस्त म्हणजे असा खूप सुंदर तुम्ही असा मखर बनवला. मी आता बघू म्हणजे पब्लिकला आपण रेटिंग द्यायला सांगू. पब्लिक याबद्दल तुम्ही काय रेटिंग देऊ शकता तुम्ही द्या तुमच्या हिसाबसे, तुम्हाला जे आवडेल तशी. मला तर खूप भारी वाटते, मी तर दहापैकी दहा देऊ शकतो. एवढा सुंदर असा मखर आहे आणि मूर्ती पण खूप भारी आहे. तर धन्यवाद तुम्ही आम्हाला सांगितल्याबद्दल. तर डेकोरेशन खूप मस्त होती. भाई खूप मेहनत केली त्याला, पाच ते सहा दिवस त्यांना लागले तर डेकोरेशन तयार करायला. तर मस्त होता. तर चला आता जाऊ पुढच्या लोकेशनवर, तर तिथे जाऊन आता दर्शन घेऊ. तर चला, तुम्ही बघू शकता किती सुंदर असे डेकोरेशन केले. डेकोरेशनमध्ये आपला कैलास पर्वत दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, म्हणजे दाखवलेला आहे <laughs> प्रयत्न बोलतोय. आणि बघा मस्त असं खाली ढगांचा जसं केलेलं आहे, लाईट वीट ठेवले, मस्त वाटतंय. आणि गणपती बाप्पाची मूर्ती पण बघू शकता, खूप सुंदर आहे. आणि नंदी बैलावर बसलेले आहेत. तर बघा, तर खूप सुंदर डेकोरेशन होती, कैलास पर्वत दाखवलेला. आणि तिथेशी आपला या होता म्हणजे नंदी बैलावर गणपती बसलेला, खूप सुंदर वाटत होता. आणि जी डेकोरेशन केली लय भारी होती. खाली म्हणजे आपला जसा ढग असतात तसे दाखवण्याचा प्रयत्न केले. आणि जी व्हाईट लाईट सोरले अप्रतिम, लय भारी वाटली, मस्त होती डेकोरेशन. तर चला आता नेक्स्ट लोकेशनवर जाऊ आणि तिथे बघू कसं काय त्या. तर आता आलो मी हर्षलदाच्या घरी. तर आता इथे जाऊ आणि दर्शन घेऊया पहिले, मग जाऊ पुढच्या लोकेशनवर. तर चला, तर तुम्ही डेकोरेशन बघू शकता, खूप सुंदर केले आणि मूर्ती पण बघा किती मस्त आहे.
हे मला इकडे ऐकत याला.
तर खूप सुंदर अशी मूर्ती होती आणि डेकोरेशन पण मस्त होती. आता आलो शेवटच्या लोकेशनवर, तर इथे आता पाया पडू ना मग जाऊ पुढे. तर काय दादा बोलतं, दादा हाय करतोय. तर चला दर्शन घेऊया आणि मग जाऊ पुढे. या बघा घरात घुसा नाही तर भाई पत्ता खेळायला बसलाय. <laughs> काय भाई, ये रे गणपती बाप्पा ये जरा बाबा, परसा दे ये माणसाला. अरे बाबा उठ बोलल्यावर उठला भाई. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर असे डेकोरेशन केले आणि बाप्पाची मूर्ती बघा शोभते या डेकोरेशन मध्ये, खूप मस्त वाटते अशी. तर बघा, तर खूप सुंदर अशी डेकोरेशन होती, म्हणजे भारी वाटले की गणपती बाप्पा खूप सुंदर असं शोभत होता त्या डेकोरेशनमध्ये, तर मस्त वाटलं. आता मोबाईल कसं दिसेल ते आम्हाला माहीत नाही, पण खरं सांगतो तुम्ही जर समोरून बघला असतं तर मस्त वाटले असते. डेकोरेशन खूप भारी होती. तर आज जेवढ्या मी डेकोरेशन बघल्या खूप सुंदर डेकोरेशन बघायला भेटलं. असं नाही काय कुठले डेकोरेशन चांगली नाही ना काय वाईट आहे, सगळ्या डेकोरेशन भारी होत्या. हे सगळ्या टॉपच्या डेकोरेशन बघायला भेटल्या. आता चला दुसऱ्या गावात पण जायचं मित्राच्या घरी, तर तिथे जाऊया पहिले. तर चाललेलो घरी ना पटकन आठवण आला का एक बाप आपलं राहिलेत, तर त्यांचं दर्शन घ्यायला जाऊ. चला त्यांचं दर्शन घेऊ ना मग निघू पुढे मित्र मित्रमैत्रिणींच्या घरी. तर पहिले जाऊया पहिले, नशीब पटकन आठवण आला <laughs> नाहीतर मी विसरूनच गेलतेलो. तर चला पहिले जाऊन दर्शन घेऊया एकदम स्वीट बाप्पाचे आपले. काय या बोलाल ना भाई. तर बघा खूप सुंदर डेकोरेशन केले, म्हणजे पाठी बिल्डिंग दाखवल्या ना, आणि बघा मूर्ती बघा किती सुंदर आहे. खूप सुंदर असे डेकोरेशन केले, एक नंबर. तर खूप सुंदर असे डेकोरेशन होती. तर बाप्पाच्या पाठी आपला बिल्डिंग दाखवल्यात आणि बाप्पा पण मस्त वाटत होता, लय भारी वाटले डेकोरेशन. तर चला आता निघूया जावायला दुसऱ्या गावामध्ये, तर भेटू. तर चला, तर आता केलं कपडे चेंज मस्तपैकी ना, आता निघतो मित्राच्या घरी जावायला. तर चला पहिले तिकडे जाऊ, दर्शन घेऊ, मग हळूहळू पुढचे पण गाव करत जाऊ. तर चला. तर भावांनो बघू शकता खूप सुंदर असे डेकोरेशन केले आहे आणि मस्तपैकी बघा म्हणजे किती सुंदर मूर्ती पण आहे आणि सोबत छोटीशी आपली गणपती बाप्पाची मूर्ती. काय भाई काय बोलतं, बरं आहे. तर चला पहिले पाया पडतो आणि मग पुढे घेतो. तर चला आता आलो टिकोडे गावान. तर चालू मित्राच्या घरी. आता रस्ता बघतो, मला तर रस्ता नाही आठवण कुठून घुसतोय. तर चला पहिले जाऊ त्यांच्या इथे ना मग बघू पुढे. तर चला. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर असे डेकोरेशन केले आणि बाप्पा पण बघू शकता खूप सुंदर अशी मूर्ती आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर मूर्ती आणि किती सुंदर असे डेकोरेशन आहे. तर भाईच्या घरी आला तर तो नाही भेटला, पण ज्याच्या पहिले घरी गेलतेलो तो भाई भेटला. <laughs> तर बघू आता आला तर थांबतो थोडा वेळ. गाई आहे बघा, हं? ते नाही तर लांबशी हे करतय, जवळ नेवाला पण येणे भाई असं. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर असे डेकोरेशन केले आहे आणि बाप्पा पण बघू शकता किती सुंदर असे मूर्ती आहे. आणि या बघा हे काजू बदाम खा तू, हा खाते, thank you. भाईच्या घरावर आलतो, घराचा वरती आलो म्हणजे टेरेसवरून व्ह्यू बघा एक नंबर बोलशीव. प्लॅनिंग आतमध्ये घराच्या बघतो एक नंबर. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर असे डेकोरेशन केले आहे आणि गणपती आपण बघू शकता. तर आता आलो आत्याच्या घरी, तर तुम्हाला पहिले गणपती दाखवतो आणि डेकोरेशन दाखवतो, खूप सुंदर केले. तर पहिले ते बघूया. तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी डेकोरेशन केले आणि आपली बापाची मूर्ती पण बघू शकता खूप सुंदर आहे.
आणि सोबत आपला छोटासा लाडका बाप्पा पण आहे बघा. तुम्ही घर बघू शकता किती सुंदर आहे. आता निघलो, आत्याच्यांशी निघून आता आलो कंटोल गाव आहे तिथेशी एक देवला जवळचा, आता तिथे जाताना दर्शन घेतो. तर बघू शकता किती सुंदर असं आतमध्ये मंदिर आहे. अरे बाबा राहुल दा. तर इथे जे आहे महादेवाचे बारावे ज्योतिर्लिंग, त्याचं या केलेलं आहे. तर तिथे ते बारावे ज्योतिर्लिंग लिहिलेलं आहे. आणि इथे आहे आता आपली जगदंबा. तर आता पाया पडून घेतो आणि मग निघू लगेच पुढच्या. तर अष्टविनायक महागणेश, तर आपले गणपती लाडके गणपती बाप्पाचे तशी दर्शन घ्यायला भेटतंय. आणि इथे आपले शिव छत्रपती शिवाजी महाराज. आणि इथे बघा लाडका नंदी बैल आपला. तर भावांना तुम्हाला इथेशी आलो ना कंट्रोल गावच्या इथले म्हणजे जवळ एक हा मंदिर आहे, तिथे जर तुम्ही आलो तर तुम्हाला प्रत्येक म्हणजे जो तुम्ही देव विचार करू शकत ते आहेत म्हणजे सगळे देव इथे तुम्हाला मिळणार. आता आलो बेलपाड गावामध्ये आत्याच्या इथे. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी हा डेकोरेशन केले आणि सोबत आपला लाडका बाप्पा, किती सुंदर अशी मूर्ती. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर असे डेकोरेशन केले आणि आपला लाडका बाप्पा बघा किती सुंदर मूर्ती आहे. आणि यो आमचा बाई, क्या बोलते पब्लिक. <laughs> <laughs> काही नाही, बाबू खाण्यान व्यस्त आहे. तर घेतो आता पाया पडून न मग पुढे. काय ओजू, अरे ओजू नुसती रडते आमची. तर तुम्ही डेकोरेशन बघू शकता किती सुंदर केलंय. आणि आपला लाडका गणपती बाप्पा बघा किती सुंदर मूर्ती आहे. आणि डेकोरेशन मध्ये मस्त वाटतंय. ए ओजू इकडे बघ काय आहे? आ? ए? अगं आमची ओजू <laughs> हसते बघा पटकन. तर आता आलोय मामाची इथे, तर चला तिथला गणपती बघूया.
संस्थितं गणपती.
तर भावांनो खूप थकलेलो आहे, तर आता मी करतो आराम, म्हणजे आता झोपतो. तर इथेच ब्लॉगचा एंड करत आहे. हे बघा का माणूस आहे. जाऊन दे. तर आता मी करतो इथेच ब्लॉगचा एंड. तर व्हिडिओ आवडल्यास चॅनल लाईक, चॅनल सबस्क्राईब अजिबात करू नका. तर टाटा.